ते ऑर्थोचे ऑर्थोचे
कशी नेमकी वाट लावायची, तुम्ही तिकडे घेऊन जा, कारण ते
ऑर्थो चंदनवाले
आणि हे
खराब इथं बी झालं काही प्रत्येकाला
ऑर्थोचे.
हे डॉक्टर संजय तुराते, हे सुप्रिटेंडंट जे जे हॉस्पिटल.
होणार आहे. त्याच्यामुळे इथं टाकून दिलेल्या वेळेस इथं टाकायचं आणि जायचं निघून, असं काही करू नका.
ओके.
मला त्या पिकअपचा नंबर सांगा बरं, ती सकाळपासून उभी आहे तिथं या झाडाखालची गेट जवळची जी पिकअप जर नाही सापडलं तर मग बाईकवर नाव द्या. तुम्ही लघवीला जरी माणूस गेला तरी तुम्ही इकडे नाव देता.
मी हाय पाठवली आहे पंचेचाळीस.
थांबा ना, आपल्याला काहीच काम नाही, इथंच आपण माय या स्मारकाच्या पाठीमागे येऊन थांबा. माणूस दोन तास नाही आला तर मग द्या नाव इकडं. काहीच काम नाही त्या गाडीचं, तिथं उभी कशामुळे सकाळपासून उभी आहे ते, सकाळपासूनच जेवण वाटतंय का ते? ती गाडी काढून घ्यायला लावा आपले स्वयंसेवक जे बी कोणी मराठा बांधव तिथं असेल त्यांना गाडी काढायला लावा भैया ती. परत तिच्या पाठीमागे एक गाडी पहा, आई साहेब लिहिलेलं आहे त्याच्यावर नाव आई साहेब. सकाळपासून एकाच जागी उभे आहेत दोन्ही गाड्या. मराठा सेवकांना विनंती आहे, या सगळ्या गाड्या पाठीमागच्या रोडवरच्या सगळ्या काढून घ्या.